चाललाच होता तो आतमध्ये पूर्ण. साप चाललेलाच बिळात, शेपटी आली हातामध्ये. धामण आहे. हे बघा, कसला मोठा बिळ आहे आतमध्ये. नाही, याच्याकडे मोठा आहे जरा. काय काय नाही इथे. थांबा थांबा, साप नाही ना इथे? हम्म, काढा.
हा बा, तुम्ही हात काढा.
ठीक आहे, इथे.
हम्म. तो आत गेलं पाणी.
भेटलाच नसता तो, शेपटी नसती आली हातात तर.
ते तीन चार वेळा तर आत जायचं, परत वर यायचं, आत जायचं, परत वर यायचं.
हा, तो शिकारीच्या शोधात आहे.
ह्याच्यापर्यंत दगडापर्यंत गेलेली, परत आले इकडे.
थोडं एक चार पाच सेकंद लेट पोहोचत होतो ना, साप भेटत नव्हता.
लय वेळ झाला, अर्धा तास बघतोय आम्ही त्याला आता इथं.
हा,
हा.
तो चित्रात
तो चालला होता खाली.
हा हा विषारी आहे का बिनविषारी आहे हो?
दाखवल्यासारखा थांबला. चित्रात दाखवल्यासारखा थांबला होता कितीतरी वेळ, कितीतरी वेळ.
हा हा.
हो.
विषारी आहे का ते? नाही.
नाही,
नको बाबा, मला किती भीती वाटली माहितीये का? त्या मॅडम आलेल्या आणि पटकन पकडलं, मला लय आश्चर्य वाटतंय.
विषारी नाहीये, बिनविषारी आहे.
गार गार लागतो.
बाई खरंच ना.
हवाला गार नाहीये पण आता.
नको बाबा,
हा, धरा.
नको बाबा, रात्री झोप पण नाही यायची मला. आश्रमच येईन मग आठवणीत.
जाऊ दे, काम करताना काळजी घ्या, असतातच साप आता.
ते कितीच बाहेर काढायला ना ते.
हा.
धामीन आहे का ते?
हो.
ताई म्हणतात ते
तुम्हाला कळतं वाटतं ते लगेच आहे ना, चावतोय की नाही चावतोय ते. सहसा तर धामण चावत नाही म्हणतात.
ताई म्हणतात ते किती जीभ बाहेर काढतोय म्हणतात ते सारखी सारखी. धामण सापाच्या जिभेची लप लप जास्त असते खरं तर. कंटिन्यू जीभ बाहेर काढत असतो पकडल्यावर सुद्धा अशी.
नाही आधी इथवर यायचा जायचा तुमचं त्याला काही समजलं का काय काय मध्ये मग गळत गेलं.
हा हा. मोठीची मोठी जीभ आहे काळी.
हा, धामी नाही ना?
हम्म.
हो.
हा, धामण.
ते चावत नाही, चावत नसतात वाटतं ना.
उंदीर खाणारा साप चावतो ना.
म्हणतात ना कोणी कोणी की चावत नाही, धामीन असले नुसतं भीती दाखवते म्हणून.
म्हणतात असं, पण ते पूर्ण सत्य नाहीये. ते चावतात. आता आम्ही पकडतो, आम्हाला किती मान फुगून फुगून चावतात आ करून.
हा, साप कुठला पण चावतोच बाबा, मला माहिती आहे ते कसा पण असू दे.
हा, सगळे साप चावतात.
हो. मी अजिबात कोणावर लक्ष ठेवत नाही.
आता मला का नाही चावलं माहितीये का?
चावत नाही म्हणलं तर नाही चावणारच.
साप पकडण्याचे टेक्निक असतात. नवीन माणूस पकडायला गेलं ना, त्याला साप चावणार, कारण त्याची पकडण्याची पद्धत आणि आमची पद्धत वेगळी असते.
हा, वेगळ्या.
चल.
तुम्ही आल्याबरोबर एवढ्या फटकन पकडले ना, मी तर लांबच झाले.
हो, तुमच्यासाठी हार आणला, या इकडे.
बापरे म्हणलं मॅडम जाऊन डायरेक्ट. नाही वाटतं, दुसऱ्याकडे आलते वाटतं.
दुसरे
ते तर लय मोठा होता.
असेच दिसत होते पण त्या दिवशी. यांनी काय करायचं आता?
घेऊन जा. दिवाळीचं गिफ्ट.
तुम्हाला गिफ्ट देणार, मला गिफ्ट देणार.
गप्पा हो तुम्ही. हा
दिवाळीचे.
गप्पा, मी इतकी भेले ना.
खिसा कुठे आहे? खिसा.